सातारा माढ्याचा खासदार प्रहार संघटनाच ठरवणार. प्रहारच्या सातारा बैठकीत सर्वानुमते ठराव मंजूर. सातारा व माढा लोकसभा मतदारसंघात प्रहार जनशक्ती पक्षाची मोठी ताकद आहे. दिव्यांगासाठी काम करताना प्रहारने दोन्ही मतदारसंघात कार्यकर्त्यांचे मोठे जाळे तयार केले आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत सातारा व माढा लोकसभा मतदारसंघात प्रहारची भूमिका महत्त्वाची ठरणार असल्याचे प्रतिपादन गौरव जाधव यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी व दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी यांची सातारा दूध संघ हॉल येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रहारचे राज्य समन्वयक व माननीय बच्चूभाऊ कडू यांचे स्वीय गौरव जाधव, अरविंद पिसे, शिवाजी चव्हाण, मनोज माळी, शुभम उबाळे, विजय मोरे, नंदकुमार पवार, आनंदा पोतेकर, भानुदास दांगडे, शिंदे, बंटीभाऊ मोरे, समीना शेख, विद्या कारंडे, ॲडव्होकेट काजी यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना गौरव जाधव म्हणाले की आमदार माननीय बच्चूभाऊ कडू महायुतीत आहेत, मात्र महायुतीकडून बच्चूभाऊ कडू यांना मिळणारी वागणूक आपल्याला माहिती आहे. तरी सातारा व माढा लोकसभा मतदारसंघात पक्ष आदेश देतील त्याप्रमाणे काम करणार आहे. तरी दिव्यांग, कष्टकरी, कामगार व युवकांसाठी काम करणाऱ्या उमेदवाराच्या पाठीमागे प्रहार जनशक्ती पक्षाची ताकद उभी करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यात एक लाखाहून अधिक दिव्यांग आहेत. हे हे सर्व दिव्यांग प्रहारशी निगडीत आहेत. त्यामुळे पक्षाचे कार्यकर्ते व दिव्यांग व त्यांचे कुटुंबीय आदेशाची वाट पाहत आहेत. प्रहार जर एखादा उमेदवार निवडून आणू शकतो तर गोरगरीब जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या उमेदवाराला पाडण्याची ताकद ही प्रहारमध्ये असल्याचे गौरव जाधव यावेळी म्हणाले. कराड चोवीस न्यूजसाठी संतोष वायदंडे, सातारा.
लोकसभा दोन हजार चोवीस मतदारसंघ सातारा आणि माढा यात प्रहारची भूमिका नक्कीच खास असणार आहे. माननीय बच्चू कडू साहेब हे महायुतीचा एक प्रमुख घटक असून देखील मिळणारी वागणूक आपण सगळेजण पाहत आहोतच. तरी पण आम्ही पक्षाध्यक्षाचा निर्णय अंतिम मानून जो उमेदवार दिव्यांग, कष्टकरी, शेतकरी, कामगार आणि तरुण युवकांचे प्रश्न मांडेल त्यांनाच आम्ही प्रहार जनशक्तीचा सातारा आणि माढा या लोकसभेसाठी पाठिंबा देऊ. येणारी निवडणूक ही नक्कीच प्रहारच्या माध्यमातून एक कलाटणी देणारी असणार आहे. कुणीही कुठल्याही उमेदवारांनी, कुठल्याही महायुतीचा असो किंवा आघाडीचा असो किंवा कुठलाही असो, त्यांनी प्रहारला निग्लेशन्स करण्याचं कुठलंही धोरण आखू नये. कारण आम्ही जसं निवडून आणू शकतो तसंच आम्ही तुम्हाला पाडू देखील शकतो. येणारा खासदार हा नक्कीच प्रहारच्या विचाराचा असेल, तो प्रहारच्या विचाराचाच ठरू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, अपना बिडू, अपना बिडू.
चला.